नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे म्हणजे दिनांक 23 जानेवारी 2026चे दुपारनंतरचे अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती अकोला आवक आलेले 715 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 600, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा आवक आलेले 16,395 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000, जास्तीत जास्त दर आहे 2210, सर्वसाधारण दर आहे 1510 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती जात आहे लाल कांदा आवक आलेले 408 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 600, जास्तीत जास्त दर आहे 2600, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहता जात आहे लाल कांदा आवक आलेले 2996 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 1550 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली जात आहे लोकल आवक आलेले 6293 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 2100, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल आवक आलेले 91 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 100, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कामठी जात आहे लोकल आवक आलेली 28 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 2020, जास्तीत जास्त दर आहे 2520, सर्वसाधारण दर आहे 2270 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड जात आहे लाल कांदा आवक आलेले 18,075 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 701, जास्तीत जास्त दर आहे 1726, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण जात आहे लाल कांदा आवक आलेले 4550 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 600, जास्तीत जास्त दर आहे 1750, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेले 14,273 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 800, जास्तीत जास्त दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आलेले 6358 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजार भाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.